अमित साटम यांना ओरडायला काय जातंय? तुम्ही किती घुसखोर परत पाठवले? दोन हजार तेराला जर युपीए सरकारनी पाच हजारहून अधिक घुसखोरांना परत पाठवलं होतं, तर तुम्ही पुढच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते पंचवीस अकरा वर्षामध्ये फक्त चार हजार ते सात हजारच घुसखोर कमी परत पाठवले. अकरा वर्षामध्ये अगदी आपण धरू मॅक्झिमम सात हजार घुसखोरांना परत पाठवलं तरी वर्षाला आकडा काय पडतो ते बघा, सहाशेच्या पेक्षा खाली आकडा जाईल हा. म्हणजे अख्ख्या देशामध्ये तुम्ही दर वर्षाला सहाशे घुसखोरही पकडू शकला नाहीत, परत पाठवलेत नाहीत तुम्ही. हे तुमचं गांभीर्य आहे. अमित साटमना केवळ लोकांची मनं भडकवायची आहेत आणि ते त्यांना स्वतःची अक्कल नाहीये. त्यांना त्यांना ज्यांनी नेमलंय म्हणजे फडणवीस, अमित शहा यांच्या प्रचाराचा तो भाग आहे. हा संघ परिवाराच्या अत्यंत विकृत प्रचाराचा भाग आहे की बांगलादेशी घुसखोर इथे येतात. पूर्वी काँग्रेसला ते दोष द्यायचे की काँग्रेसवाले त्यांना वसवतात, त्यांना रेशन कार्ड देतात. आता ते काँग्रेस बरोबर सत्तेत होते उद्धव ठाकरे अडीच वर्ष, म्हणून उद्धव ठाकरेंना दोष देत आहेत. काँग्रेसच्या मंत्र्यांना सुद्धा ते दोष देत आहेत, पण त्यांनी नाव घेतलेलं नाहीये हे लक्षात ठेवा. अमित शहा यांनी आता काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये जाऊन असं विधान केलं की पश्चिम बंगालमध्ये आमचं सरकार जर आलं, सध्या ममता बॅनर्जीचं सरकार आहे तुम्हाला माहिती आहे, तर आम्ही बांगलादेश बॉर्डर जी आहे ती सील करू. अमित शहा गृहमंत्री आहेत, काल परवा झालेले नाहीयेत, दोन हजार एकोणीस पासून गृहमंत्री आहेत, दोन हजार चौदा पासून ते नरेंद्र मोदींचे जवळचे सहकारी होते आणि सरकारच्या सरकार किंवा पक्षामधले नंबर दोन चे पुढारी म्हणून त्यांना सगळीकडे म्हटलं जात होतं. हा माणूस पश्चिम बंगालमध्ये जाऊन सांगतो की राज्यात आमचं सरकार आलं तर आम्ही बांगलादेश बॉर्डर सील करू. अरे, सीमेच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची असते. सीमा सुरक्षा दल, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स कशासाठी आहे? ही राज्य सरकारची जबाबदारी नाही. जर तुमचं असं म्हणणं असेल ममता बॅनर्जी बांगलादेशी घुसखोरांना प्रोत्साहन देतात, तर तुम्ही ममता बॅनर्जींवर कारवाई करू शकता. तुम्ही जे घुसखोर आहेत त्यांना पकडून डिपोर्ट करू शकता, परत पाठवता. ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे. हा भारतीय जनता पक्षाचा धादांत खोटारडेपणा आहे की आता पश्चिम बंगालमधल्या निवडणुका होत्या पुढच्या वर्षी. खरं तर भाजपचा खोटेपणा असं म्हणणं म्हणजे पिवळा पितांबर असं म्हणण्यासारखं आहे. याचं कारण भाजप हा खोट्यावरच आधारलेला पक्ष आहे हे गेल्या दहा पंधरा वीस वर्षात आपल्या लक्षात आलेलं आहेच. नरेंद्र मोदी खोटं बोलतात म्हणजे पंतप्रधान खोटं बोलतात, अमित शहा कधी कधी खोटं बोलतात, भाजपचे मुख्यमंत्री खोटी आणि मूर्ख विधानं करतात आणि प्रचारामध्ये भाजप चक्क खोट्याचा प्रचार करत असतो. इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोग जर खऱ्या अर्थाने स्वतंत्र असता तर या खोट्या प्रचाराला त्यांनी आळा घातला असता. पण निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचा गुलाम असल्यामुळे तो होयबागिरी करतो, त्यामुळे या खोटेपणाला आळा बसत नाही. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आणि या महानगरपालिकांच्या निवडणूक, मुंबई आणि इतर अठ्ठावीस महानगरपालिकांच्या निवडणूक, या सगळ्या प्रचाराला आम्ही विकासाचा प्रचार करतोय, आम्ही विकासाचा मुद्दा उठवतोय असं देवेंद्र फडणवीस सतत सांगतात. पण शक्य झालं तिथे विकासाबरोबर धर्मांधता कुठे काय जोड देता येईल त्याला धर्मांधतेची, हे भाजपवाले पाहत असतात. फडणवीस पाहत नसतील तर फडणवीसांचे सहकारी पाहतात, हे लक्षात घ्या. शक्य असेल तिथे. आणि मुंबईमध्ये हे काम मुंबईचे प्रदेशाध्यक्ष, मुंबईचे अध्यक्ष, मुंबईच्या भाजप भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, काही काळापूर्वी नेमलेले अध्यक्ष अमित साटम करत असतात. मागे भाजपच्या संकल्प मेळाव्यामध्ये त्यांनी एक विधान केलं होतं की उद्धव ठाकरे यांना जर बहुमत मिळालं महापालिकेत तर एखादा खान महापौर होऊ शकतो, तुमच्या रस्त्यांची नावं सुद्धा महमद अली रोड सारखी असू शकतात वगैरे वगैरे. धादांत खोटं विधान होतं, तुम्हाला माहितीये. पसरवण्याचा प्रयत्न केला त्यांनी ठिकठिकाणी, पण लोकांचा फारसा प्रतिसाद मिळाला नाही. लव जिहाद प्रमाणे वोट जिहादचाही प्रचार करायचा प्रयत्न भाजप लोकसभा निवडणुकीपासून करतंय, कारण मुसलमानांनी स्वेच्छेने उद्धव ठाकरे यांना मतं दिली, भाजप त्याचाच मुद्दा बनवत आहे. मुसलमानांची मतं आपल्याला मिळतात मिळत नाहीत, पण उद्धव ठाकरेंना मिळतात, हे भाजपने फारच मनाला लावून घेतलेलं आहे. त्यामुळे हा वोट जिहाद आहे उद्धव ठाकरेंच्या ना मिळा-, मिळणारी मतं असं भाजप पसरवण्याचा प्रयत्न करतो. तेही फारसं मनावर यावेळेला घेतलेलं नाहीये. म्हणून मग आता आणखी एक मुद्दा काढलेला आहे, तो मुद्दा अमित साटम यांनी काढलेला आहे, तो मुद्दा गृहमंत्री अमित शहा यांनी काढलेला आहे आणि त्या मुद्द्याला पुश हा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिलेला आहे. दादांत खोटा प्रचार आहे हे लक्षात ठेवा. आणि हा प्रचार कसा चव्हाट्यावर होतोय येतोय हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. प्रचार, प्र-, प्रचाराच्या दरम्यान अमित साटम असं म्हणाले की बांगलादेशी घुसखोरांची संख्या मुंबईमध्ये वाढते, पश्चिम उपनगरातल्या अनेक वस्त्यांमध्ये बांगलादेशी घुसखोर येत आहेत, त्यांना वसवलं जात आहे आणि त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड हे सुद्धा दिलं जात. त्यांनी थेट आरोप केला की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्याने हा प्रकार पश्चिम उपनगरात सर्वत्र केलेला आहे. आता अमित साटम यांनी नाव घेतलेलं नाही, त्यामुळे मीही ते घेणार नाही, पण कोणत्या मंत्र्याकडे त्यांचा निर्देश आहे हे तुम्ही समजू शकता. त्यांनी सगळी जबाबदारी बांगलादेश घुसखोरांची ही उद्धव ठाकरेंवर टाकलेली आहे आणि उद्धव ठाकरेंमुळे या बांगलादेशी घुसखोरांना प्रोत्साहन मिळतोय असा ते आरोप करतायत. आता बांगलादेशी घुसखोरांची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर टाकणं या इतका मूर्खपणा दुसरा नाही, या इतका वेडेपणाही दुसरा नाही. पण भारतीय जनता पक्ष विचार न करता हा वेडेपणा करताय अशातला प्रकार नाही, ते जाणीवपूर्वक हे करतात. तुम्हाला माहिती आहे बांगलादेशी घुसखोरांचा जो मुद्दा आहे तो उठवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षानेच नव्हे तर शिवसेनेनेही पूर्वीपासून केला होता. अगदी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांनीही बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा लावून धरला होता, प्रत्येक निवडणुकीमध्ये तो प्रचारात आणला होता. आता तोच प्रयत्न अमित साटम करतायत आणि देवेंद्र फडणवीस त्याला साथ देत आहेत, म्हणतायत बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा महत्वाचा आहे, आम्ही त्यांच्यावर कारवाई करणारच आहोत वगैरे वगैरे वगैरे. मूळ मुद्दा असा आहे की तुम्ही जर कारवाई करणार असाल तर तुम्ही उद्धव ठाकरेंना का दोष देताय? उद्धव ठाकरे फार फार तर अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. तुमचं सरकार केंद्रामध्ये दोन हजार चौदा पासून आहे, आजपर्यंत आहे. आणि अकरा वर्षात जर बांगलादेशी घुसखोर एवढे झाले होते अख्ख्या भारतामध्ये, लाखो असते, आणि भारताच्या एकूणच रेशन कार्ड आणि आधार कार्डावर ते दावा सांगत असते, तर त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. कारण हे बेकायदेशीर नागरिक आहेत भारतात घुसलेले, त्यांना परत पाठवलं गेलं. किती कारवाई झाली दोन हजार चौदा पासून आजपर्यंत, मोदी सत्तेत आल्यापासून? कारण मोदींनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे अनेक वेळा. मी माझे आकडे देत नाही तुम्हाला, मी मोदी सरकारचेच आकडे देतोय. अलीकडे राज्यसभेमध्ये या प्रश्नाचं बांगलादेशी घुसखोरांच्या मुद्द्यावर उत्तर देताना संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांनी काय सांगितलं लक्षात घ्या. दोन हजार तेरा साली ते असं म्हणाले, त्यांनी आकडेवारी दिली, अजूनही केंद्र सरकारकडे दोन हजार तेरा पासून आजपर्यंत म्हणजे पंचवीस पर्यंत कॉम्प्रिहेन्सिव्ह आकडेवारी नाही असं सरकारने कबूल केलं राज्यसभेमध्ये. पण जी काय आकडेवारी त्यांच्याकडे आहे ती त्यांनी मांडली. ते असं म्हणतात, दोन हजार तेरा मध्ये पाच हजार तीनशे चोवीस बांगलादेशी लोकांना परत पाठवण्यात आलं, डिपोर्ट करण्यात आलं. लक्षात घ्या, दोन हजार तेरा मध्ये या देशात नरेंद्र मोदी यांचं सरकार नव्हतं. दोन हजार तेरा मध्ये इथे मनमोहन सिंग यांचं सरकार होतं, त्यावेळेला पाच हजार तीनशे चोवीस बांगलादेशी घुसखोरांना परत पाठवण्यात आलं. दोन हजार चौदा पासून मोदींचं सरकार आहे. काय झालं बघा, किती घुसखोरांना परत पाठवलं. एकसारखे हे बोंब मारत असतात, एकसारखा प्रचार करत असतात, बांगलादेशी घुसखोर आले आहेत, देशाला धोका आहे, त्यांना परत पाठवलं पाहिजे. दोन हजार चौदा पासून किती लोकांना परत पाठवलं तुम्ही बांगलादेशी घुसखोरांना? दोन हजार चौदाला चौदाला ऑल इंडिया लेवलवर, अखिल भारतीय स्तरावर हा आकडा आहे नऊशे एकोणनव्वद. मी तुम्हाला पुन्हा सांगतोय, हा आकडा माझा नाही, हा सरकारने राज्यसभेत दिलेला आकडा आहे. दोन हजार चौदा मध्ये अख्ख्या देशात नऊशे एकोणनव्वद बांगलादेशी घुसखोर सापडले, त्यांना परत पाठवण्यात आलं. दोन हजार पंधराला चारशे चौऱ्याहत्तर, दोन हजार सोळाला तीनशे आठ, दोन हजार सतराला फक्त एक्कावन्न आणि दोन हजार अठरा पासून चोवीस पर्यंत अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, चोवीस, तेवीस, चोवीस, सात वर्षामध्ये ऍव्हरेज सरासरी पन्नासहून कमी घुसखोरांना परत पाठवण्यात आलेला आहे. ही मोदी सरकारची कामगिरी आहे. आम्ही घुसखोरांना परत पाठवणार, आम्ही घुसखोरांना परत पाठवणार जे म्हणतात, ज्यांनी प्रचार केला त्यांनी किती घुसखोरांना परत पाठवलेला आहे? याचा अर्थ असा होतो की दोन हजार तेराला पाच हजार तीनशे चोवीस घुसखोरांना परत पाठवलं युपीए सरकारनी. हे सगळे मिळून दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हे सगळे मिळून सुद्धा तेवढे होत नाहीयेत. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस एवढ्या वर्षामध्ये साधारणपणे असं सांगितलं जातंय, सरकारकडे अगदी कन्फर्म आकडा नाही, हे साधारणपणे चार हजार ते सात हजार घुसखोरांना आम्ही परत पाठवलेलं. अमित शहानी जरा जोर लावला दोन हजार पंचवीस मध्ये, तेव्हा दिल्लीमध्ये दोन हजार दोनशे लोकांना पकडून परत पाठवण्यात आलं. ते बांगलादेशी आहेत की नाही याची काही खात्री नाही, याविषयी वाद आहे. पण दोन हजार चोवीस मध्ये काय झालं तुम्हाला सांगतो. मोदी सरकारची कामगिरी बघा या बाबतीत.
दोन हजार चोवीस मध्ये चौदा घुसखोरांना फक्त परत पाठवण्यात आलं. दोन हजार तेवीस मध्ये पाच, दोन हजार बावीस मध्ये पन्नास. ही मोदी सरकारची कामगिरी आहे. मुंबईमध्ये काय झालं मी तुम्हाला सांगतो. अमित साटम एवढ्या सगळ्या उड्या मारतायत, उद्धव ठाकरेंना दोष देतायत बांगलादेशी घुसखोरांबाबत, जे खोटं आहे मुळामध्ये. तिथे मुंबईमध्ये पोलिसांची कामगिरी काय आहे? मुंबईमध्ये दोन हजार पंचवीस ला हजारो लाखो घुसखोर आले असं ही मंडळी म्हणतायत. दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई पोलिसांनी फक्त एक हजार एक एवढ्या घुसखोरांना परत पाठवलं. दोन हजार चोवीस मध्ये आधीच्या वर्षी एकशे साठ एकशे साठ घुसखोरांना परत पाठवलं. दोन हजार तेवीस मध्ये फक्त साठ घुसखोरांना परत पाठवण्यात आलं. यावरून असं लक्षात येईल की बांगलादेशी घुसखोर भारतात येतात, आपल्याला माहिती आहे. आसाम बॉर्डर वगैरे, बांगलादेशाला जी बॉर्डर लागून आहे तिथून बांगलादेशी घुसखोर आसाममध्ये येतात, सर्वत्र येतात, पोटा पाण्यासाठी येतात. तिथे काम मिळत नाही बांगलादेशामध्ये, म्हणून ते सीमेवरचे जे घुसखोर, सीमेवरचे जे बांगलादेशी नागरिक आहेत ते भारतात येतात. काही नागरिक तर असे आहेत बांगलादेशातले की जे बॉर्डर पार करून भारतामध्ये काम करण्यासाठी रोज येतात, रोजगारासाठी येतात आणि परत जातात संध्याकाळी. हे लक्षात घ्या, समस्या समजून घ्यायला पाहिजे. अमित साटम यांना ओरडायला काय जातंय? तुम्ही किती घुसखोर परत पाठवले? दोन हजार तेराला जर युपीए सरकारनी पाच हजारहून अधिक घुसखोरांना परत पाठवलं होतं, तर तुम्ही पुढच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते पंचवीस अकरा वर्षामध्ये फक्त चार हजार ते सात हजारच घुसखोर कमी परत पाठवले. अकरा वर्षामध्ये अगदी आपण धरू मॅक्झिमम सात हजार घुसखोरांना परत पाठवलं तरी वर्षाला आकडा काय पडतो ते बघा, सहाशेच्या पेक्षा खाली आकडा जाईल हा. म्हणजे अख्ख्या देशामध्ये तुम्ही दर वर्षाला सहाशे घुसखोरही पकडू शकला नाहीत, परत पाठवलेत नाहीत तुम्ही. हे तुमचं गांभीर्य आहे. अमित साटमना केवळ लोकांची मनं भडकवायची आहेत आणि ते त्यांना स्वतःची अक्कल नाहीये. त्यांना त्यांना ज्यांनी नेमलंय म्हणजे फडणवीस, अमित शहा यांच्या प्रचाराचा तो भाग आहे. हा संघ परिवाराच्या अत्यंत विकृत प्रचाराचा भाग आहे की बांगलादेशी घुसखोर इथे येतात. पूर्वी काँग्रेसला ते दोष द्यायचे की काँग्रेसवाले त्यांना वसवतात, त्यांना रेशन कार्ड देतात. आता ते काँग्रेस बरोबर सत्तेत होते उद्धव ठाकरे अडीच वर्ष, म्हणून उद्धव ठाकरेंना दोष देत आहेत. काँग्रेसच्या मंत्र्यांना सुद्धा ते दोष देत आहेत, पण त्यांनी नाव घेतलेलं नाहीये हे लक्षात ठेवा. अमित शहा यांनी आता काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये जाऊन असं विधान केलं की पश्चिम बंगालमध्ये आमचं सरकार जर आलं, सध्या ममता बॅनर्जीचं सरकार आहे तुम्हाला माहिती आहे, तर आम्ही बांगलादेश बॉर्डर जी आहे ती सील करू. अमित शहा गृहमंत्री आहेत, काल परवा झालेले नाहीयेत, दोन हजार एकोणीस पासून गृहमंत्री आहेत, दोन हजार चौदा पासून ते नरेंद्र मोदींचे जवळचे सहकारी होते आणि सरकारच्या सरकार किंवा पक्षामधले नंबर दोन चे पुढारी म्हणून त्यांना सगळीकडे म्हटलं जात होतं. हा माणूस पश्चिम बंगालमध्ये जाऊन सांगतो की राज्यात आमचं सरकार आलं तर आम्ही बांगलादेश बॉर्डर सील करू. अरे, सीमेच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची असते. सीमा सुरक्षा दल, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स कशासाठी आहे? ही राज्य सरकारची जबाबदारी नाही. जर तुमचं असं म्हणणं असेल ममता बॅनर्जी बांगलादेशी घुसखोरांना प्रोत्साहन देतात, तर तुम्ही ममता बॅनर्जींवर कारवाई करू शकता. तुम्ही जे घुसखोर आहेत त्यांना पकडून डिपोर्ट करू शकता, परत पाठवता. ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे. हा भारतीय जनता पक्षाचा धादांत खोटारडेपणा आहे की आता पश्चिम बंगालमधल्या निवडणुका होत्या पुढच्या वर्षी, त्यामुळे पश्चिम बंगाल सरकारवर ही जबाबदारी टाक आणि म्हणा की आम्ही बॉर्डर सील करू. इतक्या वर्षात का नाही केली तुम्ही? जर तुमची इच्छा होती तर तुम्ही करू शकत होता. नरेंद्र मोदींनी नाही केली, त्यानंतर गृहमंत्री म्हणून अमित शहानी सुद्धा नाही केली. तेव्हा ही फक्त एक फोकनाड आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला करायचं असेल, तुम्हाला घुसखोरांवर कारवाई करू करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण केंद्र सरकारच्या सर्व यंत्रणा मिळून सुद्धा ही कारवाई करावी मोठ्या प्रमाणावर किंवा बांगलादेशी घुसखोर शोधावेत, त्यासाठी परिश्रम करावेत या विचाराच्या मला दिसत नाहीये. कारण दोन हजार चौदा पासून आजपर्यंत या बाबतीत कोणताच प्रयत्न झालेला नाहीये. मोदी सरकार या बाबतीत पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर येत होती, यावेळी किरीट सोमय्या सुद्धा बडबडायला लागले, बांगलादेशी घुसखोर मुंबईत येत आहेत, देवनारला आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. सापडू दे ना तुम्हाला, पोलिसांना सांगा कारवाई करायला. पोलीस गृह खात्याच्या अंडर येतात, गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहे, ते काय उद्धव ठाकरेंकडे नाहीये. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाहीयेत. गेले अडीच तीन वर्ष हे आधी एकनाथ शिंदे होते, नंतर गेले वर्षभर आता देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे बांगलादेशी घुसखोरांविरुद्ध कारवाई करू करू शकत नाही हे किरीट सोमय्यांना पण माहिती आहे, हे अमित साटमना पण माहिती आहे. पण बडबडत राहायचं, लोकांची मनं कलुषित करायची की बांगलादेशी घुसखोरां घुसखोरांना उद्धव ठाकरेंनी आणलं. अरे कुठून आणलं, कसं आणलं, पुरावा द्या, सिद्ध करा. पण मतदार काय पुरावा मागायला जात नाही. बडबडायचं, घरी जायचं. जसं फडणवीस बडबडतात तसं हेही बडबडतात. भारतीय जनता पक्ष हा या देशातला सगळ्यात खोटारडा आणि बदमाश पक्ष आहे, लक्षात. अशा प्रकारचा प्रचार करून लोकांची दिशाभूल करणं हाच माझ्या दृष्टीने नैतिक गुन्हा आहे. पण ते करतात, कायम करतात आणि त्यामुळेच त्यांची सत्ता टिकली आहे. कारण या देशातले बहुसंख्य लोक जे आहेत त्यांची दिशाभूल होते, ते स्वतःची दिशाभूल करून घेतात, ते धर्मांध प्रचाराला बळी पडतात. एक गोष्ट तुम्हाला सांगतो या प्रकरणात, उद्धव ठाकरे तर सोडून द्या, उद्धव ठाकरेंचा काही संबंध नाही. कारण जेव्हा उद्धव ठाकरे बीजेपी बरोबर होते तेव्हा त्यांच्या शिवसेनेचाही हाच मुद्दा होता, बांगलादेशी घुसखोरांना बाहेर काढा. पण कधीही त्यांचं राज्य असताना सुद्धा त्यांनी हे काम केलं नाही. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या राज्यामध्ये शिवसेना भाजपचं सरकार होत. लक्षात घ्या, शिवसेना भाजपचं सरकार होत, भाजप शिवसेनेचं नाही आता पूर्वीप्रमाणे. याचं कारण मी याच्यासाठी सांगतोय, त्या सरकारमध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते आणि शिवसेना हा डॉमिनंट पक्ष होती. त्यावेळेलाही त्यांनी काढली बाळासाहेब ठाकरेंच्या सांगण्यावरून बांगलादेशी घुसखोरांना शोधण्याची मोहीम. मुंबईमध्ये काही बांगलादेशी घुसखोर यांनी शोधले. शेवटी असं लक्षात आलं पोलिसांच्या, अरे हे तर बांगलादेशातलेच नाहीये, हे बंगाली बोलतात पण हे आहेत भारतातले, भारत आणि बांगलादेशाच्या बॉर्डरवरचे भारतीय बाजूचे लोक. त्या लोकांना, पकडलेल्या लोकांना मुंबई पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी रेल्वेत बसवलं, अगदी थेट आपल्या गावापर्यंत नेऊन सोडलं. सिद्ध काय झालं तर हे बंगाली लोक असले तरी पश्चिम बंगालच्या रिमोट भागातले आहेत, खूप आतल्या गावातले आहेत, हे बांगलादेशचे नागरिक नाहीत असं सिद्ध झालं. प्रत्यक्ष प्रचार, राजकीय प्रचार आणि वस्तुस्थिती. माझं असं म्हणणं नाही बांगलादेशी घुसखोर नाहीये, माझं म्हणणं ही गरीब माणसं आहेत जी सीमेवरून रोजीरोटीसाठी आत आलेली आहेत. त्यांच्यापैकी काही जण हरियाणामध्ये गेले, दिल्लीमध्ये गेले, मुंबईत आले, अशी माणसं असू शकतात. पण त्यांच्याशी वागताना सुद्धा आपल्याला माणुसकी सोडता येणार नाही. त्यांना परत पाठवा, ते बेकायदेशीर नागरिक आहेत हे बरोबर आहे, त्यांना परत पाठवा, पण तो राजकीय प्रचाराचा मुद्दा असता कामा नये. आणि या बाबतीत बांगलादेशी नागरिकांना, बांगलादेशी घुसखोरांना परत पाठवण्याच्या बाबतीत युपीए सरकारची, मनमोहन सिंग सरकारची कामगिरी ही मोदी सरकारपेक्षा खूपच चांगली आहे, खूपच उजवी आहे. हे अमित साटम नावाच्या <laughs> नावाचे कोण आहेत ते मुंबईचे अध्यक्ष आहेत, त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आपल्याला काहीतरी विष भरवलं जातं म्हणून ते विषच ओकावं लागतं असं काही नाही. अनेक वेळा आपला मेंदू वापरून सुद्धा आपल्याला प्रचार करता येतो, आपल्याला बोलता येतं. तेव्हा भारतीय जनता पक्षाने विकासाच्या मुद्द्यावर प्रचार करावा, उगाच खोटं नाटं बोलवण्या बोलण्याचा प्रयत्न करू नये. हा एक मुद्दा आजचा. दुसरा मुद्दा, मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ केला होता, तो होता राहुल नार्वेकर यांच्यावर. राहुल नार्वेकर यांची हकालपट्टी होईल का? राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध गंभीर तक्रारी या निवडणूक आयोगाकडे झालेल्या आहेत आणि या तक्रारीत एक भर पडलेली आहे. ती कोणाची आहे तुम्हाला सांग. या तक्रारीमध्ये भर पडली आहे ती तेजल पवार नावाच्या कुलाबातल्या राहुल नार्वेकर यांचे भाऊ मकरंद नार्वेकर ज्या वॉर्डातून निवडणूक लढवतायत त्यांच्या वॉर्डातल्या एका उमेदवाराची. या तेजल पवार आता युबीटीचं समर्थन घेऊन, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं समर्थन घेऊन उभे आहेत. त्यांनी अर्ज मागे घ्यावा म्हणून राहुल नार्वेकर यांनी त्यांना आपल्या कार्यालयात बोलून, आपल्या निवासस्थानी बोलून त्यांच्या नवऱ्यावर आणि त्यांच्यावर दबाव आणला असा आरोप त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन केलेला आहे. त्या पत्रकार परिषदेला खासदार अरविंद सावंत सुद्धा उपस्थित होते. हा जो व्हिडिओ आहे पत्रकार परिषदेचा तुम्ही बघू शकता, एनडीटीव्ही वर अत्यंत सविस्तरपणे हा व्हिडिओ दिलेला आहे. इतर ठिकाणी सुद्धा तो उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. राहुल नार्वेकर हे केवळ आमदार नाही, ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी कसं वागावं याचे काही संकेत आहेत. एका महिला उमेदवाराला तुम्ही धमक्या देत त्यांच्यावर दबाव आण, तुमच्या विरुद्ध सरळ सरळ खटला भरला पाहिजे. पण कुलाब्याचे पोलीसही जागरूक नाहीत आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी जागरूक. तुम्हाला असं वाटतंय का तेजल पवार ज्या आहेत, ज्या असं म्हणतायत मला आधी पाच लाखाची ऑफर दिली, नंतर त्यांचे पती असं सांगतायत की ती ऑफर करोडोच्या घरात गेली. सातत्याने त्यांचे पीए त्यांच्या घरी येत होते, त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते. शेवटी यांना तेजल पवार आणि त्यांचे पती दीपक पवार यांना घर सोडून, या जाचाला कंटाळून घर सोडून ठाण्याला जावं लागलं, हे लक्षात घ्या. तीस तारखेला अर्ज मागे भरण्याचा शेवटचा दिवस होता. त्यानंतर त्यांच्यावर सतत दबाव आल्यामुळे त्या वैतागल्या, घर सोडून गेल्या, मुलांना घेऊन गेल्या, लहान मुलं आहेत त्यांना, मुलांना घेऊन गेल्या आणि मग तीन तारखेला परत आले. विधानसभा अध्यक्षांच्या दबावामुळे एक उमेदवार अशा प्रकारे आपलं घर सोडून जात, ही गंभीर घटना नाहीये. मुंबई पोलिसांना विचारतोय, निवडणूक आयोगाला विचार विचारतोय, राज्य निवडणूक अधिकारी जे आहेत दिनेश वाघमारे यांना विचार. तुम्हाला ही साधी घटना वाट, चौकशी तर करा. राहुल नार्वेकरांचं म्हणणं आहे यांच्याकडे काय पुरावे नाहीये. पुरावे ठेवतील का त्या? ते कसे ठेवतील? सातत्याने राहुल नार्वेकरांचा पीए त्यांना फोन करत होता, धमक्या देत होता, त्यांच्या घरी येत होता. मला सांगा, हे जे कॉल रेकॉर्ड्स आहेत ते काढू शकता तुम्ही? इच्छा असेल तर चौकशी होऊ शकते. माझ्या दृष्टीने गंभीर गोष्ट ही आहे, मी परवाच तुम्हाला सांगितलं, राहुल नार्वेकर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे, पण ती होणार नाही. हा पुरावा अधिक गंभीर आहे. तेजल पवार यांनी दिलेला पुरावा अधिक गंभीर आहे की एका महिला उमेदवारावर अशा प्रकारे त्यांनी दबाव आणला, धमक्या देण्याचा प्रयत्न केला, या महिला उमेदवाराला लाच देण्याचा प्रयत्न केला. तेजल पवार आता युबीटी समर्थित उमेदवार आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या त्या उमेदवार आहेत. त्यामुळे जो प्रयत्न राहुल नार्वेकरांचा होता की आपले भाऊ मकरंद नार्वेकर यांच्या विरोधात कोणी उमेदवार असू नये, त्यांची बिनविरोध निवड व्हावी, तो काय सफल झालेला नाहीये. पण माझं असं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाने या गंभीर आरोपांची चौकशी करायला पाहिजे. एकतर महिला उमेदवाराला त्रास दिल्याबद्दल राहुल नार्वेकर यांच्या विरुद्ध हॅरॅसमेंटची केस टाकली पाहिजे. काहीच होताना दिसत नाहीये मला. अरविंद सावंत पत्रकार परिषदेमध्ये होते, आता सध्या त्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमुळे संरक्षण मिळाले, पण त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो असं त्या सातत्याने सांगत होत्या. याआधी राहुल नार्वेकर यांनी त्यांच्या विभागातला राजू नावाचा जो कार्यकर्ता होता तो जरा महत्वाकांक्षी झाला म्हणून त्याच्या विरुद्ध खोट्या पोलीस केसेस टाकून त्याला तडीपार केलं असा आरोपही त्यांनी केला. हे सगळे गंभीर आरोप आहे आणि विधानसभेच्या अध्यक्षांविरुद्ध आहेत. मला तरी आठवत नाही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या या आधीच्या अध्यक्षांवर असे गुन्हेगारी स्वरूपाचे आरोप झाले. म्हणजे एक प्रकारे राहुल नार्वेकर माफिया म्हणून काम करतायत का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. विधानसभेचा अध्यक्ष राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष व्हायला पात्र नाहीत हे मी पूर्वीही सांगितलेलं, त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे पक्षांतराच्या शिवसेनेच्या केसमध्ये. पण ते आता माफिया चालवतायत का, गुंडगिरी करतायत का, याची चौकशी निवडणूक आयोगाने केली पाहिजे. आणि या ज्या उमेदवार आहेत ज्यांनी माघार घ्यायला नकार दिलेला आहे तेजल पवार यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी निवडणूक आयोगाने स्वीकारायला पाहिजे. एवढंच आज सांगतो. महाराष्ट्रातील निवडणूक खूप वाईट होते हे तुम्हाला सांगतो. काँग्रेसच्या ज्या उमेदवारांवर हल्ला झाला हे मी तुम्हाला सांगितलं होतं काल, त्यांचं निधनही झालेलं आहे हे लक्षात घ्या. हिदायत पटेल त्यांचं नाव आहे, ज्यांनी लोकसभा निवडणूक सुद्धा लढली होती दोन वेळेला, त्यांच्यावर हल्ला झाला, आरोपींना पकडलेला आहे. पण या हल्ल्यामध्ये काँग्रेसच्या या ज्येष्ठ नेत्यांचं, जे उपाध्यक्ष होते महाराष्ट्र काँग्रेसचे, त्यांचं निधन सुद्धा झालेलं. तेव्हा आणखीन कोणा उमेदवाराला अशा प्रकारे आपला जीव गमवायची वेळ येऊ नये एवढीच माझी.